नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. कालच 5 डिसेंबर झाला आणि त्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल शपथ घेतली. शपथच्या नंतर घेतल्याच्या नंतर पहिलीच पत्रकार परिषद झाली. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, तो म्हणजे सौर पंप. सौर पंपाचा असा फायदा आहे की सौर पंप असल्याच्या नंतर तुम्हाला MSCBचा जो ताप आहे, जे की लाईट गेल्याच्या नंतर तुम्हाला वेळेवरती लाईट येत नाही किंवा ज्या काय तुमच्या अडचणी असतात त्याच्यावरती पूर्णपणे मात करता येईल. आणि सौर पंप हा शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगला आहे, लाभदायी आहे. आपल्याबरोबर MSCBचे अधिकारी आहेत. सर, काय सांगता येईल, काल पत्रकार परिषद झाली आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्र्यांनी पहिलाच मुद्दा मांडला की सौर पंपाचं त्यांनी लक्ष देणार आहे. तर कसा फायदा होईल शेतकऱ्यांनी, कशा प्रकारे करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी सध्या सोलार जी आहे, मागेल त्याला सोलार अशी महाराष्ट्र राज्य शासनाची एक चांगली उपक्रम त्या ठिकाणी चालू आहे आणि त्याद्वारे बऱ्याच शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की ज्यांनी काही कोटेशन भरलेले असतील ते कोटेशन सुद्धा वजावट करून जे काही आपल्या सोलारची ही आहे रक्कम आहे ती आपल्याला भरता येते आणि ज्यांनी कोणीही जरी का सोलार मागितलं तर त्याला आम्ही तात्काळ सोलारचं जे आहे ते ऑनलाईन पद्धतीनं त्याचं पूर्ण प्रोसिजर करून आम्ही ते सोलार देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करतो.
सर, त्याचे काय रकमा वगैरे असं ठरलंय का किंवा त्याला काय कागदपत्र लागतात त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा सर.
त्याच्यासाठी आपलं ते सातबारा उतारा, ग्राहकाचा जो काय आता आधार कार्ड जे काय सगळीकडे आहे तो आधार कार्ड आणि त्याचं किती कशावर कनेक्शन आहे, विहिरीवर आहे का बोर आहे, याबाबतची जी काय ती कागदपत्र त्यांना सोबत असणं गरजेचे. लेटेस्ट असलेले सातबारा उतारे त्यांनी सोबत ठेवावेत आणि त्याच्या जी काही रक्कम आहेत, समजा 3 HP असेल तर त्याला 22,000च्या आसपास आहेत, 5 HP पर्यंत 28,000 आणि 7.5 HP पर्यंत 32,000च्या आसपास त्यांच्या रकमा आहेत. एक्झॅक्ट काही नाही सांगता येणार, परंतु अशा पद्धतीनं आहे आणि तात्काळ त्याचं ऑनलाईनमध्ये आपण जर का ते भरलं तर ते आपल्याला मिळू शकतं आणि ते बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा, जेणेकरून महावितरण कंपनीमधली जी काही लाईट आहे, जे व्होल्टेजचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना सतावतोय सध्या. रात्रीच्याला जर का असेल लाईट तर ते दिवसा आपल्याला लाईट ह्या सोलारमुळे मिळू शकेल. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांना आमचं म्हणजे महावितरण कंपनीतर्फे असं कळकळीचे सांगणं आहे की तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून सौर कृषी पंप त्या ठिकाणी घ्यावा. त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाने सुद्धा बऱ्यापैकी सहकार्य प्रत्येकांना केलेलं आहे.
तर ज्या लोकांनी पहिले MSCB ला जे अर्ज भरलेला आहे की कोटेशन मिळण्यासाठी, तर त्या संदर्भात आज देखील त्यांची साईट चालू नाही, तर त्या संदर्भात थोडं आव्हान करा की कशा प्रकारे साईट बंद आहे किंवा कधी चालू होईल का त्या संदर्भात काय?
शेती पंपाचं जे कनेक्शन आता देण्यासाठी साईटच बंद केलेली आहे, तर त्यांनी काय करावं की आपलं पैसे तिथं न भरता, कोटेशन तिथं न भरता ऑनलाईन ते सोलारसाठी मागणी करू शकतात. हां, आणि मागेल त्याला सोलार त्या ठिकाणी आपण देतोय, म्हणजे तुम्ही इकडले कोटेशन सुद्धा भरायचे नाहीत, कारण ती साईटच सध्या बंद आहे. तर तुम्ही तशा पद्धतीने ती घेऊ शकता.
एक सर छोटासा प्रश्न आहे की सोलारचं तुम्ही आता जे आव्हान केलंय आणि मुख्यमंत्र्यांनी पण आव्हान केलंय, परंतु सोलारला अर्ज केल्यापासून कालावधी किती लागेल किंवा कधीपर्यंत चालू होईल असा काय अंदाज सांगता येईल का तुम्हाला?
याबद्दल तरी काय मला सध्या सांगता येणार नाही. त्याच्यात काय झालेलं आहे की भरपूर अर्ज सध्या हे होत आहेत आणि ह्याचं सर्व जे आहे ते सेंट्रलाइज होतं आणि तिथून पुढे त्यांनी ते वेंडर पद्धतीनं पूर्ण नियुक्त्या केल्या जातात, टेंडरिंग निविदा आहेत आणि त्या पद्धतीनं ते ते कामाला लागतील आणि त्याची फास्टमध्ये अगदी प्रोग्रेस आहे, परंतु नक्की तारीख नाही सांगता येणार.
पाहिलं की काल मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि सौर पंपाचा कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांनी चांगल्या पद्धतीने ठेका घेतलेला आहे की मी सौर पंपावरती शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने वीज देऊ शकतो. अशाच प्रकारे आपण MSCBच्या अधिकाऱ्याकडून देखील ऐकलं असेल की त्यांनी देखील सांगितलं आहे की लवकरात लवकर जेवढं त्यांना लवकरात लवकर शक्य होईल अशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट दिलं जाईल. आता काल मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर ह्या प्रोसेसला कुठेतरी गती मिळेल असं कुठेतरी आशा करूया आणि लवकरात लवकर आपण ज्यांनी कोणी सौर पंपासाठी अर्ज केला नसेल तर त्यांनी अर्ज करा आणि जे लोक डीपी साठी किंवा कनेक्शनसाठी अर्ज करतात त्यांनी कोणत्या प्रकारचा अर्ज करू नये अथवा तिथं त्या ठिकाणी साईट चालू असल्यामुळे ते अर्ज करता येणार नाही आणि त्या ठिकाणी पैसे देखील भरू नये असं देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि ज्यांनी भरलेले आहेत त्यांच्या सौर पंपाच्या ठिकाणी वजावट होईल त्या पैशाची असं देखील या ठिकाणी आवाहन करण्यात आले आहे. आणि ज्या लोकांना सौर पंप पाहिजे त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करावी आणि आपला नंबर लावून घ्यावा या ठिकाणी असे आवाहन करण्यात आलेलं आहे. Cameraman Swami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi. तसेच आपल्या बरोबर काही शेतकरी आहेत जेणेकरून त्यांनी अर्ज केलेला आहे, काय व्यथा येतात त्यांच्या आपण जाणून घेऊया. नमस्कार.
हॅलो, मी केशव मोरे गोरमाळे. मी कृषी पंप, सोलर कृषी पंपासाठी अर्ज करून जवळजवळ 1.5 वर्ष झालेला आहे आणि कुसुम सोलर कृषी पंप त्यासाठी अर्ज केलेला होता आणि 1.5 वर्षानंतर ते महावितरणाकडे म्हणजे ते हे झालेलं आहे कन्व्हेन्शन आणि आता महावितरणाचं पण लवकर पैसे भरून सुद्धा ते काय येणार गेलंय आणि कृषी विद्युत कनेक्शनसाठी पण मी अर्ज केलेला आहे आणि आता MSCB सांगते कृषी विद्युत कनेक्शन पण ऑनलाईन बंद आहे, तीही मिळणार आहे आणि सोलरचंही मिळणार, दोन्हीतून म्हणजे शेतकरी अडचणीत आलेला आहे आता दोन्ही बाजूनी.
कालच देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की सौर पंपावर भर दिलेला आहे, तर सौर पंपाचा जर तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला सौर पंप मिळू शकतो, परंतु तुम्ही अर्ज केलेला आहे की दोन्हीकडे पण अर्ज केला परंतु दोन्ही तुम्हाला मिळत नाहीये.
दोन्ही मिळाना गेले आणि सीझन आता ज्वारी भिजवण्याचा सीझन भरपूर आहे, पाणी आहे परंतु लाईट नाही, ह्याच्यामुळं शेतकरी फार मोठ्या आता संकटामध्ये आलेला आहे. तर लवकरात लवकर MSCB न सोलर असो किंवा त्याचं विद्युत कनेक्शन दोन्हीपैकी कुठली तरी योजना लवकर शेतकऱ्याला मिळवून द्यावी ही आमची म्हणजे मागणी आहे.
पाहिलं की डीपीचा प्रॉब्लेम आहे, तिथं लाईट वेळेवर येत नाही किंवा त्याचं व्होल्टेज येत नाही, त्यामुळं रात्रीची लाईट असते, दिवसाची लाईट असते, परंतु कोणत्याही ठिकाणी त्यांचं पाणी जे शेताला देण्याचं आहे ते कोणत्याही प्रकारचं होत नाहीये. त्यामुळे सौर पंपासाठी देखील अर्ज केलेला आहे, तो देखील वेळेवर मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे. आणि ज्यांनी साधा अर्ज केलेला आहे जे की लाईट कनेक्शन मिळण्यासाठी त्यासाठी अर्ज केला आहे, परंतु साईट न चालू नसल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडून पेमेंट स्वीकारलं जात नाही. अधिकारी सांगतात की कोणत्या प्रकारचा अर्ज तुम्ही करू नका आणि तुम्ही सौर पंपासाठी अर्ज करा. आणि अर्ज तर करायला पाहिजे, अर्ज केल्याशिवाय सौर पंप मिळणार नाही. परंतु आज बघितलं तर अर्जाला वेळ लागणार आहे आणि जो आता सीझन चालू आहे तुमचा जो भिजवण्याचा तो पूर्णपणे जाईल असं शेतकऱ्याकडून कुठेतरी भाकीत केलं जातं आणि त्यांना ह्याचा फायदा या वर्षी न मिळता जर सौर पंप मिळाला तर पुढच्या वर्षी अर्ज त्यांना फायदा होईल असं कुठेतरी यांच्याकडून सांगण्यात येत आहे.